संन्यास योग. आणि या श्लोकाचा मराठी अनुवाद माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या रूपानं आठ आणि नऊ या दोन ओवीमध्ये सांगितलेला आहे. आणि तो या दोन ओवीवर आता आपण सर्वांनी मिळून चिंतन करायचं आहे. रामकृष्ण. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की ते वेळी संजय राया ते म्हणे, कुरुक्षेत्रावर या ज्ञानाच्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या कुरुक्षेत्रावर युद्धाच्या प्रसंगी ही ज्ञान चर्चा चालू आहे. आणि या युद्धाच्या प्रसंगामध्ये तिथं चाललेलं युद्ध कुरुक्षेत्रावर राजा धृतराष्ट्र महालात बसला होता, तो आंधळा होता. स्वार्थ बुद्धीनं पुत्र मोहानं आंधळा झालेला होता आणि तो आंधळा झालेला महालामध्ये बसला होता, पण कुरुक्षेत्रामध्ये काय चाललेलं आहे ते त्याला ज्ञान ऐकायचं होतं. म्हणून भगवान परमात्मा पांडुरंगाच्या कृपेनं, श्रीकृष्णाच्या कृपेनं संजयाला त्या ठिकाणी बसवलं होतं आणि संजयाला ती दिव्य ज्ञानदृष्टी दिली होती. आणि ते कुरुक्षेत्रावर चाललेला जो आहे संभाषण, जसं आता आम्ही टी व्ही बघतोय त्या पद्धतीनं तो संजय त्या कुरुक्षेत्रावर बघत होता आणि बातम्या त्या बघून धृतराष्ट्र आंधळ्याला सांगत होता. आणि सांगत असताना संजय म्हणतोय, ते वेळी संजय राया ते म्हणे, तोच नाव संजय, तो धृतराष्ट्राला म्हणतोय, अर्जुन अधिष्ठीला दैव गुणे, अर्जुनाचं दैव मोठं आणि म्हणून त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं अधिष्ठान मिळालंय. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं अधिष्ठान मिळालंय. संजय धृतराष्ट्राला सांगतोय, जे अतिप्रीती नारायण आहे आणि हे भगवंताची श्रीकृष्णाची प्रीती अर्जुनावर होती आणि म्हणून ती अर्जुनाच्या प्रेमापोटी भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे अर्जुनाला ज्ञान सांगतोय. बोली तू असे आणि अर्जुनाबरोबर संभाषण करायला भगवान परमात्मा हे धृतराष्ट्राला संजय सांगू लागलेला आहे. तर काय ज्ञान सांगा लागला संजय म्हणतो, बाहेर जरासं, मी नाही, अरे लाज वाटती मला म्हणविता दास, तुला दास म्हणून घ्यायला मला लाज वाटती. देवाला लाज वाटावी आणि आम्ही निर्लज्जासारखं वागावं. हे ज्ञान आपल्याला मिळावं म्हणून अट्टाहास केला पूर्वीच्या संत महात्म्याने. बारा बारा वर्ष संतांच्या घराण्यामध्ये राहिले हे ज्ञान संपादन करण्यासाठी. नवे नवे ज्ञानोबारायांनी हे ज्ञान संपादन करण्यासाठी समाजामध्ये वावरण्याला मिळण्यासाठी, समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळवण्यासाठी स्वतःच्या आईबापाला देहांत प्रायश्चित घेऊन प्राणत्याग करावा लागला. त्यावेळेला हे ज्ञान आम्हाला मिळालं आणि असं मिळालेलं फुकट ज्ञान तुम्हा आम्हाला श्रवण करायची सुद्धा इच्छा नाही. म्हणून या ठिकाणी संजय धृतराष्ट्राला सांगतोय की महाराज, जे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं जे न सांगेची पितया वसुदेवाशी, जन्मदाता पिता वसुदेव, त्या वसुदेवाला जे ज्ञान सांगितलं नाही, पोटी जन्म घेऊन वसुदेवाला सांगितलं नाही, जे न लक्ष्मी एवढी जवळीक न जे न सांगेची माते देवकीशी, देवकीच्या पोटी जन्म घेतला, अशा वसुदेव देवकीच्या पोटी जन्म घेऊन हे गुह्य ज्ञान स्वतःच्या आईबापाला सांगितलं नाही, ते ज्ञान भक्ताला सांगितलं. असा सच्चा भक्त होता अर्जुन.